काय करते जयश्री?
आओ ते कोणा कापड धुतले ते वाळले ते का बघायले, आबळ आले पाऊस येईल.
काय करते? हम्म. बरं बरं, चल मला.
माझ्या यूट्यूब फॅमिलीला नमस्कार, भावा बहिणीला नमस्कार. हो का, मी कपडे धुतले ते आज बघा किती कापड धुतले ती, लय कापडे धुतले ती बघा. हो का, इकडं हे वाळू घातली ती. हो का, असं जा हो का नाही. आज बघा आबाळ कसं आहे, चांगलं आबाळ आलंय बघा किती आबाळ आले इकडे. हे लय आबाळ आले म्हणून कापड वाळले ते का बघाय आले वरी. चला जेवण करायला, आळूच्या पानाच्या वड्या केल्यात. चला दाजी,
चला चला चला, भूक लागली, जेवायला वाढ लवकर.
आळूच उतरा दाजी. पटापटा कपडे धुतले आणि वाळलेले कापडे हो का इथे ठेवले ती दाजी.
हा,
हो का, एवढे कापडे धुतले ती बघा. हो का, एवढे कापडे धुतले हो का, गड्या घालून हे गड्या घालून आणून ठेवले ती.
भरपूर धुतलेत. जास्त आहे, जास्त आहेत कपडे भरपूर.
हो तुम्ही म्हणता उरकन. चल चला जेवण करू.
काय केलं जेवायला?
जेवायला होय, जेवायला आज केले बघा हो का आळूच्या पानाच्या वड्या.
हां हां
पुन्हा पालक भाजी केली, गडबडीत केली किंवा दाजी.
हां, बरं बरं.
मिरचू करायचंय, मिरच्या भाजल्या तिथं ती तवेत कपडे धुण्यामुळं हे झाले जरा, त्याला वाटावं लागतंय ना मिरची बी. मला कडक भाकर केली थोडी, राहून माझी भाकरी माझी. तुम्हाला
वड्याच्या पानाची भाजी.
तेवढे कपडे वाळले बघा दाजी आज.
हां, ऊन पडलं नाही तरी पण वाळले कपडे, आभाळ आलेले आहे.
मी बघितलंच नाही दाजीने कॅमेरा चालू केलेला. तर माझ्या भावा बहिणीला सगळ्याला नमस्कार बरं का. या जेवण करायला. बघा आळूच्या पानाच्या वड्या कशा झाल्या हो का, कडक आणि छान, एकदम कडक वडी झाली हो का. हो का, एकदम कडक वडी आणि कडक वड्या झाल्या. तर उकडूनही घेतलं आधी पानाला, बेसन पीठ लावलं आणि ते घेतले खायला.
घेतलं का वाढून जेवायला?
हा.
वाढलं का सगळं जेवायला?
मी कोण आहे वाढायला की.
हां.
भात राहिला काय दाजी करायचा आज?
भात राहून राहिला तर राहिला.
हा.
राहिलं तर राहिलं भात, काय होत नाही त्याला भात.
टमाटे चांगले असतील का?
टमाटे चांगले असतात ना.
आठ दिवस होऊन गेले ते उघडीत हो का?
काय होत नाही, टमाटर चांगलं असतं.
हा.
चांगलं असतं टमाटर.
चांगले का?
चांगलं आहे.
हा लय आले.
आबा जास्त आलं आहे.
लवकर कपडे धुतले म्हणून तेवढे कपडे वाळले, नाहीतर भिजलीच असते बघा कपडे. उशिरा धुतले असते तर लवकर धुतली म्हणून वाळली पटकन. टमाट्याला लय दिवस झाले अहो दाजी, खाऊ का नको?
खराब असन.
हा.
खराब असन टमाटर.
खराब असेल काय?
हां. या जेवायला. बघा काय केलं भाजी, पालकाची भाजी, वड्याची.
बघा आळूच्या पानाच्या वड्यात बघा कशा आहेत या.
आळूच्या पाण्याचे वडे आहेत.
कडक झाल्या ते एकदम, तसे दिसतात मग. भाकर चपाती.
टमाटे चपाती.
हम्म. मकाची कणसं आणा म्हणले होते, आज बी आणले ना तुम्ही.
मकाचे कणसं झाले नाहीत ना.
हा अगं मी जेवायला या ताटात, दाजी इकडे जेवायले तर.
कणसं आले नाहीत मकाचे.
हम्म.
मकाचे कणसं आले नाहीत.
चांगले झाले का हो भाजी दाजी?
चांगली झाली भाजी.
भाकरी भाजी चवळीची शेंग मोकळी केली, ते कपडे आणाय गेले म्हणून हलवायची राहिली त्याला. माता बहिणीनं ये जेवायला.
त्या तव्यात काय केलंय?
काय?
कशाची भाजी केली तव्यातली?
आव ती चवळीची शेंग नव्हती बाई थोडी. वरी कपडे आणाय गेले ते तेव्हा ठेवली होती.
चवळी शेंग आहे का? बरं बरं, चांगली झाली.
हा.
चांगली झाली ती पण.
खाल्ली का तुम्ही?
हो, थोडी खाऊन बघितली ना.
गडबडीत केली होती दाजी.
हां.
होती थोडी, म्हणलं वाया जाईल.
बरं बरं.
मला पोळायला की तुम्ही थोडी घेतेच.
पोळा थोडी घ्यायची. बाया गेला का जेवण करून?
हा.
बाया जेवण करून गेला का?
सूरज ना.
हां.
जेवला की.
जेवला का?
पालक भाजी नाही आवडली जरा.
पालक आवडत नाही त्याला, सुका पालक खात नाही त्याला.
नाही. हा त्याला.
दुसरं.
ती म्हणला मला बटाट्याची तरी भाजी मोकळी करायची होती, नाही तर दुसरं काय तरी.
हां.
ते दहीवाला बी हाक मारून तर पुढे पळाला मागा.
दहीवाला आलता का इकडे?
आलता की दही.
घ्यायचं का नाही दही मग?
हा.
दही घ्यायचं होतं ना, खाल्लं असतं तिने बायाने.
अहो, दही मला पण घ्यायचं होतं, कढी करायला म्हणलं होतं आज.
हां.
धपाटे अं, दही खायचं होतं, पण ते पळायलाच आता.
बर.
आणा बरं तुम्ही दुकानातून संध्याकाळी.
येताना आणावं दुकानातून.
उद्याच्या करू धपाटे दही.
हां.
अं, मिरची रगडी ते तवेत आज, हिरव्या मिरचीचा ठेचा, दही, धपाटे.
हां.
या माता बहिणींनी जेवायला.
बरं.
माझ्या भावानो, मित्रांनो, या जेवण करायला. कपडे धुते सकाळपासून. दाजी आला आता वरी. काय करते गुडती द्या वरी कपडे द- वाळलेले खाली आणली.